वाळू तस्करीच्या मुद्द्यावरून महसूल मंत्र्यांच्या बैठकीत चांगलीच कानउघाडणी झाल्यानंतर महसूल विभाग कामाला लागलाय. अवैध वाळू वाहतूक प्रकरणात जिल्हाभरातील तलाठी आणि मंडळ अधिकाऱ्यांकडून खुलासे मागविण्यात आलेत. खुलासे समाधानकारक नसल्यास संबंधितांवर कारवाई करण्यात येणार असल्याचा इशारा जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी दिलाय.
वाळूचा ट्रक पकडल्याच्या कारणावरून तहसीलदार रमेश मुंडलोक आणि वाळू माफिया यांच्यात चार दिवसांपूर्वी मोठा वाद झाला. प्रकरण पोलीसमध्ये पोहोचल्यावर ठाण्यात पोलिसांनी वाळू माफियांची बाजू घेत तहसीलदारांचे शासकीय वाहन जमा करून घेतले. या प्रकरणाची दखल घेत महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी महसूल आणि पोलीस खात्याची संयुक्त बैठक घेतली. त्यात अवैध वाळू वाहतूक थांबवण्यासाठी कठोर कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आले. यावेळी जिल्ह्यातील काही लोकप्रतिनिधींनी महसूल खात्यातील अधिकारी, पोलीस आणि वाळू माफिया यांची मिलीभगत असल्यानेच ही वाहतूक होत असल्याचा आरोप केला. त्यानंतर जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी जिल्ह्यातील सर्व तहसीलदार आणि उपविभागीय अधिकाऱ्यांची बैठक घेतली. अवैध वाळू वाहतूक थांबवण्यासाठी तालुका स्तरावर महसूल आणि पोलिसांची संयुक्त पथके स्थापन करण्याबाबतची कारवाई त्वरित करा. या पथकांच्या माध्यमातून कारवाया सुरुवात करा. पथके स्थापन करण्याबाबत पोलिसांकडून सहकार्य मिळत नसेल तर लेखी स्वरूपात कळवा, असेही जिल्हाधिकारी स्वामी यांनी महसूलच्या अधिकाऱ्यांना यावेळी सांगितले. तलाठी आणि मंडळ अधिकारी यांच्याकडून कारवाईबाबत खुलासे समाधानकारक नसतील तर त्यांच्यावर निलंबनाची कारवाई प्रस्तावित करा, असे आदेशही स्वामी यांनी यावेळी दिले.